व्यासपीठावर स्थानापन्न असणारे सांगोला तालुक्याचे भाग्यविधा ते आमदार साहेब त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठाला उपस्थित असणारे शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेतेगण आणि त्याचबरोबर माझ्या विनंतीला मान देऊन सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये काम केलेले बहुजन चळवळीचे आक्रमक नेतृत्व ऍडव्होकेट अक्षयदा बनसोडे आणि तुम्ही की ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम आज इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होतोय ते तुम्ही सर्वच आम्ही डॉक्टर साहेबांना विनंती केली की लोटेवडीला एखादा मेळावा आम्ही घेतला तर साहेबांनी लगेच होकार दिला नाही अगदी पूर्वी रुल्स अँड रेग्युलेशन म्हणजे जे नियमावली होती की गावातले सगळेजण तुम्ही मिळून या मग मी माझ्या सोबतचे शेतकरी कामगार पक्षाचे सगळे कार्यकर्ते मी लाख लाख धन्यवाद देतो लोटेवाडीतल्या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक घटकाला एकही तू मत आलं नाही सगळे मिळून साहेबांकडे गेलो त्यामुळं सर्वात अगोदर मी लोटेवाडीतल्या प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाच्या घटकाच त्यांच्यामुळं हा माहोल झालेला त्याचबरोबर आम्ही गटामधल्या ज्या ज्या गावात गेलो खलासपूर इटली कटपड चिखमहूल महूल महील खिलानवाडी त्या प्रत्येक गावातल्या शेतकरी कामगार पक्षांच्या नेते मंडळीचा आभार मानतो कारण स्वागत पक्षाकडून संपूर्ण देशामध्ये दे होत तो आहे शेतकरी कामगार पक्ष नेत <laughs> अतिशय लाजवी माणसं अतिशय जीवना उपकाम करणारी माणसं मी माझ्या राजकीय उद्मापासून आतापर्यंत मला एखाद्या ठिकाणी नाही आवडलं तर मी दुसरीकडे जात आलेलो आहे माझी विचारधारा नाही जुळली तर मी बाजूला जात आलेलो आहे एकच पक्षाचा राग पडलेला आहे की ज्या पक्षामध्ये फक्त निष्ठा आणि निष्ठा पाळली जाते आणि तो आहे शेतकरी कामगार पक्ष देशामध्ये लाट कोणाची बी असू द्या राज्यामध्ये लाट कोणाची बी असू द्या जिल्ह्यामध्ये लाट कोणाची बी असू द्या सांगोला तालुक्यामध्ये एकच सुनामीची लाटा इंदू आहे शेतकरी कामगार नेता आणि त्याच नेतृत्व करणार एक आग वगैरे व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लाभलेला आहे कोणी काही टीका करू द्या ज्याला खायला मिळलं नाही ज्याला पैसा वाढायला मिळला नाही ते ते आणि फक्त डॉक्टर साहेबांवर टीका करत आहे मी तुम्हाला सांगतो सर्वांनी तुम्हाला आता एक प्रसंग सांगितला मी डॉक्टर साहेबांबरोबर लोटेवाडीमध्ये जे कुणी मयत झालेले आहेत आठ दिवसात गावाला आमचा फोन पण जाऊ मीच पाहिजे जा अशातला भाग नाही कुणी पण फोन करू द्या कुणाच्या घरी दुःखाच काय घडलं तर साहेब गावाला येतात मग आम्ही सर गाडीत बसलो तो साहेबांच्या मग गाडीत बसल्यानंतर जात जात साहेबांनी एक विषय बोलते अतिशय लागवी विषय आहे विचार काय त्यात लक्षात घ्या मी एक वकील आहे सव्वीस वर्ष वकिली करतोय कोर्टामध्ये साहेब आम्हाला वकील साहेब गावामध्ये आणि परिसरामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश द्या सांगा त्या कि ज्यांच्या घरामध्ये वर्षभरामध्ये मयत झालेले आहेत त्यांच्या घरी गोपाळ उपाशी नाही राहिले पाहिजेत दिवाळी साजरी होणार विचार किती बघा तात्पर्य फराळ देण्याचं नाही त्या गोर गरीबांच्या तळागावात गरीबात गरीब घरापर्यंत त्यांची दिवाळी व्हावी इतका उतुंग विचार मला म्हणाले मी कार्यकर्त्यांना सांगितलं एक यादी करा ज्या घरामध्ये या वर्षात मयत झालेलं आहे त्या घरामध्ये एक छोटीशी शिदोरी आपल्या पक्षाच्या वतीने त्यांच्या घरामध्ये जाऊ द्या आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो मित्र हो काय घराशी भेटले आम्हाला त्यांच्या डोळ्यामध्ये फक्त आश्रू होते कुटुंबाचे चर्चे गेलेले होते कोरोना गेल्याबरोबर आम्ही पळत आली आमच्या हातामध्ये मिठाईचा पुडा होता तो मिठाईचा पुडा देत असताना त्यांच्या डोळ्यातले जे क्षण आम्ही टिपलेले आहेत ते हमेशा डॉक्टर बाबासाहेब ते शोकाला आशीर्वाद देणार आहेत हे इतका सुंदर विचार त्यामुळं आपला आमदार एखाद्याला एखाद्या मोठ्या आनंदाच्या कार्यक्रमात जाणार गा। नाही पण एक ग्राउंड लेव्हलनं कुठे दुःखाचे कार्यक्रम आहेत सांगितलं पुराच्या परिस्थितीमध्ये पाण्यात उतरून काम केलं साहेबांनी विरोधकांना हौस आली कुणी छायाचित्र टिपली कुणी टीका केल्या कुणी टिपल्या केल्या कोण भाजपकडे गेलं साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर साहेबांनी एकच सांगितलं एकाही जणाला उत्तर देऊ नका आपलं कर। काम करत राहा कारण या तालुक्यामध्ये लोक कामाची पावती देतात आणि काम म्हणून या तालुक्यामध्ये आबासाहेब पंचावन्न वर्ष आमदार राहिले मित्रांनो पंचावन्न वर्ष नॉट अ जो ग्रामपंचायतनं एकदा आपण उभारायला तर दुसऱ्या वेळेला आपली कमच्याक होते तर कामच तालुक्यामध्ये केलं नसतं तर लोकांनी अकरा वेळा निवडून दिलं नसतं माणसं माणसात ठेवायचं काम केलं आणि पाच वर्षामध्ये तुम्ही निवडून आला आणि संपूर्ण ताळ घ्या नंगानाथ केला आणि तुमची पिनावळ तुम्ही आमच्या सारख्याच्या गावात आणून सोडली मी मराठा वक्त्यांचे जाहीर आभार मानतो या व्यासपीठाला आज इथं मराठा वक्ते जास्त बोललेले आहेत त्यांचा आभार कशासाठी मानतो अरे तुम्ही या मतदारसंघामध्ये मराठ्यांचं नाव करता गौरवा करता त्यांची मतं घेता तुम्ही निवडून येता आणि नदी सोडून गेली का तुम्ही मराठ्यांना शिव्या देता हा मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही अजिबात माफ करणार नाही सगळ्यांच्या ध्यानात येते मी सांगायची गरज नाही टीका पुनाव करायची नाही पण माकडाच्या हातात कोलात न दिलं तर माकड गाव पेटवत सुप्त मित्रांनो म्हणून मी सांगतो तुम्हाला की या शहामध्ये उतरत असताना लोकांच्या भावना गावाचं सांगू नाही गटाने बाजार भरला गावामध्ये वार्षिक चांगली चालली होती या ठिकाणी बाजार बसतो गावाचा आमच्या पार्टीनं बाजार भरवलाय गावकऱ्यांच्या पैशावर नियोजन आम्ही केलेलं आहे त्याच भरवला आणि ठिकवाय तरी सामर्थ्य मध्ये आहे तुम्ही काय केलं लोकांकडून येऊ कारण बाजार हिंगण उठवा म्हणले बाजार हिंन उठवायचा तुम्ही निवडून आलो म्हणून काय नव्हता का आठ दिवस या पावसाळ्यामध्ये पावसाळ्याचा दिवस यायचं खिरीतनं पाणी बाहेर व्हाय पण आठ आठ दिवस गावात पाणी येत नाही महिन्याला प्रश्न तुम। तुमचा आहे विषय तो बोलायचा तुमच्याकडे पैसा पाणी आहे सत्ता आहे त्याचा दुरुपयोग कधीही करू नका कारण पैशाला मतमेदर घेतात माणसांची मन विकत घेऊ शकत नाही तुम्ही त्यामुळे नीती तुम्हाला कधीच माफ करणार नाही लक्षात ठेवा तुम्ही लोकांना पैसे दिलं सगळ्यात महागाई घेताय तुम्ही पैशावर मत मिळणार नाही काळे साहेबांनी सांगितलंय म्हणून लोकशाही हो। लोकशाहीमध्ये देवानं आपल्याला आणि घटनेला आपल्याला विचाराचं स्वातंत्र्य दिलंय आपले विचार अनुभव आहे आपल्या एका एका मसामध्ये आपल्या गावाचं आपल्या तालुक्याचं भविष्य लिहिलेली आहे स्वतःला कुणीही कमजोर समजू नका कुणीही धंदा असल्या निवडून देत असताना उमेदवार आपल्या काय फायद्याचा आहे त्याचा विचार करा सगळ्यांनी शहीद मोहाला कुणीही बळी पडू नका मी सांगतो व्यासपीठाला निवडणूक असतात जो उमेदवार म्हणतोय जिल्हा परिषदेला उभा आहे उंचा पण उमेदवार तुम्ही द्या मी सोडून उंचा पण उमेदवार द्या तो प्रचंड बहुमतानं निवडून येणार माझं काही सांगतो तुम्हाला मी काही तेवढा मतानं फरकानं निवडून येणार नाही कुस्ती असते कि नाही मैदाना असतील कुस्ती जर ओरिजिनल कुस्ती करायची असते तर शेवटी विचार करून मला उमेदवारी द्या एकदम शेवटी पहिल्यांदा मोठ्या नावाचा विचार होऊ द्या म्हणजे मी जरा थेट बोलणारा माणूस आहे मला तरी मी बोलावं लागणार आहे मी चूक आहे हे सगळं जे आहे ते आमच्या कार्यकर्त्यांची शिरोलेलं वैभव हे श्रेय सगळं कार्यकर्त्यांना जाते फक्त मी चूक मध्ये आहे परंतु मलाच उमेदवारी दिली पाहिजे आज आज माझं मत करायचं आहे उमेदवारी खुला कानून उमेदवार निवडून आणून कानून काढून आहे आणि देशमुख घराण्याबद्दल जर बोलायचं झालं मी बऱ्याच माझ्या विधानसभेच्या सभेतून पण सांगितलंय त्यांच्याबद्दल चुका करायच्या त्या घराण्याबद्दल अजिबात नादाला लागू नका ते प्रकरण जे झालेलं नाही त्यावेळेला कोण होता अहो एक मेसेज नाही साहेबांचा सा कोणाला

कि आबासाहेबांचं ते घर आहे ते त्यांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये किंवा तो खजिना आहे म्हणजे खजिना जुन्या गोष्टी आपण पुस्तकात वाचायचो हा एक खजिना आहे त्या खजिन्यामध्ये त्यांच्या कुटुंबातले सदस्य सगळे अलंकार आहे हे सगळे अलंकार आहे आणि या अलंकाराचं कर संरक्षण करण्यासाठी तुमच्या माझ्यासारखे कार्य करते महिला असतील पुरुष असतील तिथं जर तुम्ही त्या दिवशी बघितलं असत हे सळ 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 भुजंगासारखं काम करते सगळे जण भुजंग असतो भुजंग म्हणजे नाग भयानक नाग तर ह्या नाही ना त्या खजिनातल्या अलंकाराचं संरक्षण करण्यासाठी त्या घराच्या भोवती सगळं हे जाणार आहे मुंगी सुद्धा आज जाऊ शकत नाही त्या अलंकाराला हात घालायला जो पण जाईल त्याला हे नाग नागील ताणून ताणून मारतील लक्षात ठेवा तानू ताणू इतकी एनर्जी भरलेली आहे तिथं म्हणून बराच वेळ जाणून तुम्ही सगळे बसलेले आहात तुमचा सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आहे पंचायत समिती जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करूया आपल्या तालुक्यामध्ये युती होईल न होईल हे विषय त्यांच्या वरिष्ठ लेवलच्या आहेत आणि आताच आपल्याला आमच्या अध्यक्षांनीही सांगितलेलं आहे आणि त्यापूर्वी एका वक्त्यानं सांगितलेलं आहे की संपूर्ण अधिकार आहे उमेदवारी दिल्याचं ते साहेबांना राहणार आहे आपण जो उमेदवार द्याल लोटेवाडीकर तर सगळे वर करून साहेबांना अनुमोदन द्यायचं आहे त्यांनी कुठला पण उमेदवार नाराज नाही मंदिरा शकतोय फक्त अडचणी आहेत त्या संपूर्ण आता सांगितलं चष्मेच्या कापापर्यंत गेलेले कोण कोण आहेत त्यांना ठोस प्रत्युत्तर द्यायचं आहे आता जिल्हा परिषदेमधून आणि पंचायत पर समितीमधून सुद्धा सगळ्यांनी त्या सर्वांना विनंती आहे लोटेवाडीकर मी फक्त तुमच्यावर आली हक्काने मी सोडा कार्यकर्ता इच्छा पक्षाचा इथला वडीलधारी मंडळी राम बापू आहे उल्हास बापू आहे तिकडं आमचे नंबर दा दादा आहे तिकड मशिंद दादा आहे कोपट सावंत आहेत मुस्लिम समाजातील आमचे मित्र मंडळी आहेत सगळे चांगल्या समाजातील त्याचबरोबर काट्याची वाडी येतील मराठा समाजातील मुलं माझ्या खात्याला खाता लावून काम करतात त्याचा मला अपार अभिमान आहे आणि साहेबांनी आपल्या गावातली एक केस कंटी होती जाधव फॅमिली मधला एक ऍक्सिडेंट झाला होता सगळ्याला माहिती असेल तुम्हाला आपले सन्मान्य बबनजी जाधव यांच्या सुवेद्य पत्नीचा अपघात झाला होता तर त्या अपघाताच्या वेळेला मुख्यमंत्री सहाय्यता निधीची मदत लागली त्यांनी मागितलेली नव्हती ती मुलं त्यांची मागत नव्हती त्यांनी बारा तेरा लाख रुपये खर्च केला साहेब इथं आले त्यांच्या कानाव आलं साहेब इथं आले नेहमीच असत चला कोण कुठं काय झालंय काय सांगा संघटन कोण आहे गेलो आम्ही तिथं गेल्याबरोबर साहेब बसल्यानंतर साहेब सगळ्यांना दवाखान्यातली मदत साहेबांनी एवढं फास्ट कोर्स रेल्वे एवढी दवाखान्याची मदत गेल्याबरोबर लगेच विचारतात कुठल्या दवाखान्यात आहे हा तिथे शिफ्ट करा हा ओके आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतोय दवाखान्याचं आपलं पैसे मोठं खर्च करायचे ऐकत आली नसते आपले डॉक्टर साहेब दवाखान्याच्या बाबती बाबतीमध्ये त्या माणसाला मदत मिळाली किंवा ना नाही हे फोन करून कोण जरी गेला त्याला विचारतात तर त्या फॅमिलीला काय साहेब की मुख्यमंत्री जे काय त्याला पैशाचं तरी त्याची माता त्याची आई त्यांची मम्मी त्यांच्यासाठी खूप मोठी आहे पैशाचा त्यांच्या पुढे विषय नव्हता तरी सुद्धा विचार डॉक्टर साहेबांचा कि आपल्याला काही छोटे उद्धारीचा वाटा काय करता आला तर आपण करूया म्हणून डॉक्टर साहेबांनी त्यांना मुख्यमंत्री आपल्याला जे माझी मदत आहे का साहेब काय काही माझ्या हातात काय मी सही करतो आणि अन्पण तिकडे पाठवतो एवढं मी तुम्हाला माझी सही आहे दुसऱ्या सेकंदाला घेऊन त्यांना ती सही दिली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की साहेब आपल्या आमच्या पेशंटला तातडीची मदत मिळून गेली आणि तो साहेब पेशंट तो अतिशय आनंद वाटतोय आम्हाला कि तो पेशंट सुधारलेला आहे चांगला झालेला आहे त्याला दिलेलं आयुष्य लागून का पुणे एकच म्हणजे शेवटी जाता जाता सगळेला बराच वेळ झाला बरेच बराच वेळ आपण थांबलेले आहात मतदारांना पैसे कोण पण देईल पैसे देणाऱ्याची ताण काय नीट तपासा क्षणासाठी पैसे देणार आज पाच वर्षासाठी लोक राबवून गेला हे आमचे नवनात सुखदेव लोटे यांना विचारा आपल्या गावात लोटे वस्तू सगळं नवनाथ सुखदेव होते यांच्या बाबतीत काय प्रकार झाला सगळ्या गावाला माहिती आहे त्यांनी परवा ते व्हॉट्सअपवर मेसेज बी टाकला होता तो प्रकार आपल्या कुणाबद्दल घडायचा नसेल या पुढे गाव शांततेत आणि सुरक्षित राहायचं असेल कारण आमच्या गावात दोन तळ्याच काम झाले साहेब सांगतो तुम्हाला जाता जाता एका तळ्यात पाणीच राहत नाही आज दुसऱ्या तळ्या एक तुतळीवर त्याला पाणी दार बी टाकले नाही त्या तळ्यापासून नदीपर्यंत शंभर दिवशी विहिरे तयाव शेतकऱ्यांची मतं घेतली गेलेली नाही तिथं नोटीस प्रसिद्ध करायला पाहिजे होती त्यांची मत आजमावायला पाहिजे होती त्याला दार बसवल्या नाही पाणी नाही सगळ्या हिरी कोरड्या आणि उन्हाळ्यात ती सगळ्यांची पिक गेली त्यामुळं मित्र हो सांगोला तालुक्याचा सा, बुलंद आवाज डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे हात बळकट करायचे असतील सांगोला तालुक्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था मांडायची असेल तर सर्वांनी लक्षात ठेवा यद्या पंचायत जि परिषद निवे शरीगार पक्षा प्रत्येक प्रचंड बहुमताने विजयी करा थो तो जय हिंद जय महाराष्ट्र